नमस्कार, सर्व दिवावासियांना माझा जय श्रीराम. अमृत भारत योजनेअंतर्गत अमृत भारत योजना हा माननीय पंतप्रधानांनी आपल्या जीवनात आणलेला एक दूरदर्शी उपक्रम आहे, ज्या अंतर्गत देशभरातील 1309 रेल्वे स्थानके यांचा पुनर्विकास होणार आहे. त्यामुळे प्रवासी केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. भारतीय रेल्वेने अमृत भारत रेल्वे योजनेअंतर्गत अपग्रेड आणि आधुनिकीकरणासाठी देशभरातील 1309 स्थानके ओळखली आहेत. यंदाच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला सुमारे 15,554 कोटींची विक्रमी तरतूद करण्यात आली असून या योजनेअंतर्गत सुमारे 56 रेल्वे स्थानके ही जागतिक दर्जाची रेल्वे स्थानके म्हणून ओळखली जाणार आहेत, तसे नियोजन त्यामध्ये केलेले आहे. आणि या 56 रेल्वे स्थानकांपैकी मुंबई विभागातील सुमारे 12 रेल्वे स्थानके यामध्ये त्यांचा पुनर्विकास होणार आहे. त्यामध्ये भायखळा, सँडहर्स्ट रोड, चिंचपोकळी, माटुंगा, वडाळा, कुर्ला, विद्याविहार, मुंब्रा, दिवा, शहाड, टिटवाळा आणि इगतपुरी अशी या स्थानकांची नावे आहेत. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की या देशाच्या पंतप्रधानांनी आपल्या छोट्या दिवा शहराकडे लक्ष केंद्रित केले असून या दिवा शहरासाठी, या दिवा रेल्वे स्थानकासाठी सुमारे 45.9 कोटी इतका निधी या रेल्वे स्टेशनचा कायापालट करण्यासाठी दिला आहे. त्यामुळे मी संपूर्ण दिवावासियांतर्फे आणि भारतीय जनता पार्टी दिवा शहरातर्फे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.